नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सण उत्सव शांततेत पार पाडण्यासाठी नागरिकांनी सहकार्य करण्याचे प्रशासनाकडून आवाहन. जळगाव दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी जळगाव जिल्हा पोलीस दलाच्या वतीने आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शांतता समितीची बैठक सरदार वल्लभभाई पटेल सभागृहात आयोजित करण्यात आली. या बैठकीला जिल्हाधिकारी डॉक्टर आयुष प्रसाद, पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, चाळीसगाव अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर, भुसावळ उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णांत पिंगळे, जळगाव उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित यांच्यासह विविध पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि नागरिक उपस्थित होते. शांतता राखण्याची ज- जबाबदारी पोलिसाबरोबर समाजातील प्रतिष्ठित आणि जबाबदारी व्यक्तींनीही स्वीकारलं पाहिजे. समाजात कोणत्याही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी शांतता समिती सदस्यांनी सतर्क राहावे, असे जिल्हाधिकारी डॉक्टर आयुष प्रसाद यांनी सांगितले. तसेच समाजात अज्ञान दूर करण्यावर भर दिला पाहिजे आणि महापुरुषांच्या स्मारकांचा सन्मान योग्य प्रकारे व्हायला हवा, असेही त्यांनी स्पष्ट केले. सध्या सोशल मीडिया समाजात वाद आणि गैरसमज निर्माण करण्याचे प्रमुख साधन ठरत आहे. विशेषतः पंधरा ते पंचवीस वयोगटातील सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट टाकत असल्याने वाद उद्भवतात. त्यामुळे नागरिकांनी अशा प्रकारची माहिती पोलिसांपर्यंत तात्काळ पोहोचवावी, असे आवाहन पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी केले. शांतता समितीच्या बैठकीत नागरिकांनी पुढील महत्त्वपूर्ण सूचना दिल्या. आक्षेपार्ह सोशल मीडिया पोस्ट पोलिसांना तात्काळ कळवाव्यात. शहरात अधिक अधिक सी सी टी व्ही कॅमेरे बसवावेत. अकरा एप्रिल रोजी महात्मा फुले मार्केट आणि चौदा एप्रिल आधी मुख्य मिरवणूक मार्ग अतिक्रमणमुक्त करावा. शांतता समिती सदस्यांनी हेल्मेट वाटप. बैठकीच्या शेवटी जळगाव जिल्हा पोलीस दलाच्या वतीने शांतता समिती सदस्यांनी हेल्मेट वितरित करण्यात आले. वाहतुकीच्या नियमाचं पालन करून अपघात टाळणे आवश्यक असल्याचे पोलिसांनी यावेळी सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित यांनी केले, तर आभार अ, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते यांनी मानले. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.